भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या नगरपालिकेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार अशोकराव नेते, आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, रमेशजी बारसागडे, प्रशांतजी वाघरे, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, डॉक्टर नामदेवराव उसेंडी, या ठिकाणी गडचिरोलीच्या आपले उमेदवार श्रीमती प्रणोती निंबोरकर, माजी आमदार कृष्णाभाऊ गजबे, किसनजी नागदेवे, बाबूरावजी कोहळे, अरविंद सावकार पोरेड्डीवार, मेघराज गुटके, प्रकाश सावकार पोरेड्डीवार, प्रमोद पिपरे, अनिल कुनघाडकर, गोविंद सारडा, रेखाताई डोळस, प्रकाश भाऊ गेडाम, सदानंद कुथे, राकेश पुणेकर, मोतीलाल कुकरेजा, सतीश चिचगरे, रमेश बुरसे, योगिताताई पिपरे, चंदाताई कोडवते, बबलू हुसेनी, आशिष कांबडी, सुरेश शहा, मंचावर उपस्थित आपल्या वडस्याच्या नगरपालिकेच्या उमेदवार लताताई सुंदरकर आणि आपल्या आरमोरीचे जे उमेदवार आहेत ते रुपेश भाऊ पुणेकर, या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा गडचिरोलीमध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद भारतीय जनता पक्षाकरता मागण्याकरता मी उपस्थित आहे. खरं म्हणजे अनेक लोकांच्या नावाने अनेक रेकॉर्ड असतील, पण एक रेकॉर्ड माझाही आहे. गडचिरोलीला सर्वात जास्त वेळा येणारा मुख्यमंत्री म्हणून माझ्या नावाने रेकॉर्ड आहे. आणि कदाचित यापूर्वीचे सगळे मुख्यमंत्री म्हणून जेवढ्या वेळा आले तेवढ्या वेळा मी एकटा या गडचिरोलीमध्ये आलेलो आहे, कारण या गडचिरोलीवर माझं विशेष प्रेम आहे. आपल्याला कल्पना आहे, मी नेहमी सांगतो, गडचिरोलीला अनेक वर्षापर्यंत महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून आपण हिणवलं. मंत्रालयामध्ये एखाद्याला शिक्षा द्यायची असेल तर त्याला सांगितलं जायचं, थांब तुला गडचिरोलीला पाठवतो. अशा प्रकारे गडचिरोलीला जाणीवपूर्वक मागास ठेवण्याचं एक षडयंत्र हे या महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यकर्त्यांनी केलं. पण मला या गोष्टीचं समाधान आहे की जेव्हापासनं देशात मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, आमच्या अजेंड्यावर पहिल्या क्रमांकावर कुठला जिल्हा आला तर तो गडचिरोली जिल्हा आला. या जिल्ह्यातलं एक परिवर्तन आपण या ठिकाणी सुरू केलं. आज आपण बघा, मगाशी उल्लेख झाला, मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने आपली नगरपालिका निवडून आली, आमच्या पिपरेताई या अध्यक्ष झाल्या. त्या काळामध्ये आणि मग मध्ये तीन चार वर्ष प्रशासकही होता. या सगळ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळाली, पहिले मुख्यमंत्री म्हणून, मग पालकमंत्री म्हणून आणि आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून जवळपास सातशे आठशे कोटी रुपयाची कामं या ठिकाणी या गडचिरोलीमध्ये आपण केली. आणि गडचिरोलीमध्ये या शहराला शहराचं रूप देण्याचा प्रयत्न हा आपल्या माध्यमातून झाला. बंधू भगिनींनो, मी आज निवडणुकीच्या प्रचाराकरता आलो आहे. गेले अनेक दिवस रोज प्रचाराकरता मी पाच सहा सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये कुठल्या पक्षावर व्यक्तीवर मी टीका करत नाही. मी कोणाचं उणं काढत नाही, मी कोणाला नावं ठेवत नाही, कारण मला नावं ठेवण्याची या ठिकाणी याकरता वेळ नाही की मी एक सकारात्मक अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे, एक सकारात्मक मत मागण्याकरता आलेलो आहे. या ठिकाणी शहराच्या विकासाचा आराखडा तयार करून, त्याचं ब्ल्यूप्रिंट तयार करून शहर कशा प्रकारे विकसित होऊ शकेल, शहरातल्या जनसामान्यांना, गोरगरिबांना आपल्याला कशा प्रकारे चांगलं जीवनमान देता येईल याचा संपूर्ण खाका तयार करून या निवडणुकीमध्ये मी आलेलो आहे. आणि म्हणून आम्ही काय करणार आहोत, आम्ही काय केलंय याच्या आधारावर आम्ही मतदान मागतो आहोत. कोणाला नावं ठेवून या ठिकाणी मी मतदान मागत नाही. आणि बंधू भगिनींनो, आपण बघा, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सगळ्यात मोठं परिवर्तन काय आहे. एक काळ असा होता, भारताच्या स्वातंत्र्यानंतर साठ वर्षापर्यंत आपल्या देशात जी सरकार होती त्या सरकारांना एक त्या ठिकाणी दिशा होती की भारत हा गावात राहतो, त्यामुळे गावाचा विकास केला पाहिजे. गावाचा तर विकास करणं योग्यच होतं, पण त्याच वेळी जी काही शहरं होती त्या शहरांकडे मात्र आपण दुर्लक्ष केलं. शहरांच्या विकासाची कुठली योजना सुरू झाली नाही. परिणाम काय झाला? अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरात असल्यामुळे गावातनं लोक शहराकडे गेले. लोक शहरामध्ये आल्यानंतर त्यांना राहायची जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, मिळेल तसे लोक राहू लागले. मग त्या ठिकाणी लोक आल्यामुळे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी अनेक अडचणी पिण्याच्या पाण्याच्या तयार झाल्या. लोक वाढल्यामुळे घनकचऱ्याची समस्या निर्माण झाली, सगळीकडे कचऱ्याचे ढीग लागले, लोकांनी जमेल तशा नाल्या काढल्या, मग त्या नाल्यातनं मैला व्हायला लागला आणि त्यातनं वास, मच्छर, रोगराई, डास अशा अनेक गोष्टी झाल्या. आणि हेच मैल्याचं पाणी पुढे आपल्या विहिरीमध्ये जायला लागलं, आपल्या तलावांमध्ये जायला लागलं, आपल्या नाल्यांमध्ये जायला लागलं. आपलं पाणी खराब झालं, आपलं जलस्रोत खराब झाले, आपल्या जमिनी खराब झाल्या. एक प्रकारे पूर्णपणे शहरं वाळत होती, पण शहराचं जे काही त्या ठिकाणी जीवनमान आहे हे जीवनमान खालवत होतं. कारण या शहरांचं नियोजन करण्याकरता, इतक्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकसंख्येला सुखसोयी देण्याकरता कुठलीही योजना केंद्र सरकार, राज्य सरकारकडे नव्हती. माननीय मोदीजी जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले, मोदीजींनी सांगितलं गेल्या साठ सत्तर वर्षांमध्ये आपण शहरांकडे दुर्लक्ष केलं आहे. शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात संधी आहेत. देशाच्या जी डी पीचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये बनतो. वस्तू सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, शिक्षण, आरोग्याच्या संधी या शहरांमध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला शहरांकडे लक्ष द्यावं लागेल, शहरांमध्येही सुखसोयी द्याव्या लागतील, त्याकरताही निधी उपलब्ध करून द्यावा लागेल. आणि मग पहिल्यांदा या ठिकाणी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात शहराकरता योजना तयार झाल्या. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरांची योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून मोदीजींनी हजारो हजारो कोटी रुपये शहर बदलण्याकरता उपलब्ध करून दिले. महाराष्ट्रात आपलं सरकार त्याच वेळी आलं, आपणही त्याच्यामध्ये भर घातला आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये हे काम आपण चालू केलं. आज आपण बघा, महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि महाराष्ट्रामध्ये तेवढेच साडेसहा कोटी लोक चारशे शहरांमध्ये राहतात, गडचिरोलीसारख्या चारशे शहरामध्ये. म्हणजे अर्धी लोकसंख्या चाळीस हजार गावात, अर्धी लोकसंख्या चारशे शहरांमध्ये. या अर्ध्या लोकसंख्येला उचित जीवनमान देण्याकरता या योजना तयार झाल्या. या ठिकाणी भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून वाहून जाणारा मैला हा त्या नाल त्या भुयारी गटारातनं गेला पाहिजे, पुढे एस टी पी मध्ये त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला वेगळा निघून त्यातनं खत तयार झालं पाहिजे आणि त्याचं जे पाणी आहे ते शुद्ध पाणीच नदी नाल्यांमध्ये सोडलं गेलं पाहिजे. ही प्रक्रिया आता आपण राबवणं चालू केलं. प्रत्येक शहरामध्ये घनकचऱ्याची व्यवस्थापन करायचं, तो जमा करायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची. कालपर्यंत जो घनकचरा आपल्यावर बोज होता, आता त्या घनकचऱ्यातनं आपण कोळसा, पॅलेट्स, त्यातनं आपण गॅस, त्याच्यातनं सी एन जी अशा अनेक गोष्टी तयार करायला लागलो आणि त्यातनं या घनकचऱ्याच्या माध्यमातनं जे प्रदूषण होत होतं त्या प्रदूषणातनं एक मुक्ती देणं आपण चालू केलं. एवढंच नाही तर पिण्याच्या पाण्याच्या योजना आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये या गडचिरोलीमध्ये आपलं सरकार असताना पिण्याच्या पाण्याकरता, भुयारी गटाराकरता आपण त्या ठिकाणी पैसे दिले, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोड करता आपण पैसे दिले, मोठ्या प्रमाणात हा निधी आपण दिला. आणि आताही या ठिकाणी गडचिरोलीमध्ये वाढीव पाणी पुरवठा योजना आमच्या आमदार साहेबांनी आपल्याकडे सादर केली आहे. एकशे तीस कोटी रुपयाची योजना आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो की खऱ्या अर्थानं आपली जागा निवडून आल्याबरोबर या ठिकाणी प्रणोतीताईंच्या नेतृत्वामध्ये ही जी एकशे तीस कोटी रुपयाची योजना आहे, या योजनेलाही मान्यता देण्यात येईल. आमचं स्वप्न आहे प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर तीनशे पासष्ट दिवस शुद्ध पिण्याचं पाणी आलं पाहिजे, ही व्यवस्था या ठिकाणी आपण उभी करणार आहोत. आज आपला एक टप्पा या ठिकाणी पार पडलेला आहे, दुसरा टप्पा करायचा आहे. आपल्या गटारीचा देखील आपल्याला सगळ्या वाळीव भागामध्ये आपल्याला ती गटारी न्यायची आहे आणि भुयारी गटार योजना करायची आहे. आता चिंता करण्याचं कारण नाही, मोदीजींनी टप्पा दोनचे पैसे देखील आपल्याला दिले आहेत. महाराष्ट्राला या ठिकाणी पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी अटल अमृत योजनेतनं या सगळ्या शहरांकरता आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. रस्त्यांकरता, उद्यानांकरता, मैदानांकरता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी हा उपलब्ध करून दिला आहे. आपण मागच्या काळामध्येही त्या ठिकाणी वेगवेगळ्या कामांकरता निधी उपलब्ध करून दिला. गार्डन असेल, सभागृह असेल, अनेक गोष्टी आपण केल्या, पण आता अनेक अजून गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मोदीजींनी आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना आणली. प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या अंतर्गत ज्यांच्याकडे घर नाही आहे, जे झोपडपट्टीमध्ये राहतात, जे अतिक्रमणधारी आहेत, त्या सगळ्यांना पक्क घर देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला. तसे आदेश आम्हाला दिले, तसा निधी आम्हाला दिला. पण लक्षात आलं की जरी आपण निधी उपलब्ध करून दिला तरी देखील अनेक ठिकाणी सर्व्हे झालेले नाहीत, लोकांना मालकी हक्काचे पट्टे मिळालेले नाहीत, त्यामुळे त्यांना घरकुल मिळू शकत नाही. आपल्या गडचिरोलीमध्ये लांजेडा असेल, गोकुळनगर असेल, विवेकानंद नगर असेल, इंदिरानगर असेल, असा अनेक भाग आहे की ज्या भागामध्ये त्या ठिकाणी लोकांना मालकीचे पट्टे मिळाले नाही, त्या ठिकाणी सिटी सर्वेचा मोजणी झाली नाही, अतिक्रमण नियमित झाली नाही. मला सांगताना आनंद वाटतो, दोनच महिन्यापूर्वी राज्याच्या मंत्रिमंडळात आम्ही निर्णय केला आणि सर्व प्रकारचे अतिक्रमण हे नियमित करण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आता मोजणी करून या अतिक्रमणांना नियमित आपण करू आणि ते नियमित झाल्यानंतर जे कच्च्या घरात राहतात किंवा झोपडीत राहतात त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी अडीच लाख रुपये देऊन पक्क घर देखील आपण बांधून देणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला कामं करायची आहेत. या गडचिरोली आता हे वाढतं शहर आहे, आपल्याला माहिती आहे. या गडचिरोली जिल्ह्याला आपण नेक्स्ट स्टील हब म्हणतोय. आता जवळपास तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक या गडचिरोलीमध्ये येते. एकेकाळी त्या झारखंडमध्ये टाटानगर तयार झालं, टाटानगरने पूर्ण झारखंडचं चित्र त्या ठिकाणी बदललं. आता टाटानगरपेक्षा देखील मोठी गुंतवणूक ही आमच्या गडचिरोलीमध्ये येते आहे. हे गडचिरोली आधुनिक गडचिरोली आम्ही बनवतोय. पण ही गुंतवणूक येत असताना दोन तत्व मी सांगितली. पहिलं तत्व, गुंतवणूक तर आणू, पण जल, जमीन आणि जंगल या गडचिरोलीचं जे आहे त्याचं संवर्धन करून या ठिकाणी आम्ही गुंतवणूक आणू, हे पहिलं तत्व. आणि दुसरं तत्व, या ठिकाणी जो रोजगार तयार होईल त्याच्यावर पहिला अधिकार हा भूमिपुत्रांचा असेल, या गडचिरोली जिल्ह्यातल्या आमच्या तरुणांचा असेल. या दोन तत्वांवर आपण सगळ्यांना मान्यता दिली. आजही आपण बघू शकता, लॉईड सारख्या ठिकाणी आमचे हजारो पोरं त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि पुढेही ते लागणार आहेत. आणि म्हणून आज गडचिरोली एक आधुनिक शहर आपण तयार करतो. गोंडवाना युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीचा ऑस्ट्रेलियाच्या कर्टिन युनिव्हर्सिटी सोबत आपण करार केला आणि एक जॉईंट कोर्स चालू केला. आता आपल्या गडचिरोलीची मुलं गोंडवाना युनिव्हर्सिटी सोबत ऑस्ट्रेलियाच्या कर्टिन युनिव्हर्सिटीमध्ये देखील शिकणार आणि जगातलं बेस्ट मायनिंग इंजिनिअरिंग आपल्या गडचिरोलीमध्ये या ठिकाणी तयार करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी मेडिकल कॉलेज आपण चालू केलं. आता या मेडिकल कॉलेजमध्ये त्याची नवीन बिल्डिंग आपण तयार करतो आणि सर्व प्रकारच्या सुपर स्पेशालिटी या मेडिकल कॉलेजमध्ये पुढच्या काळामध्ये आपण आणणार आहोत. गडचिरोलीतल्या कोणालाही गडचिरोलीच्या बाहेर जाण्याची आवश्यकता पडणार नाही, कोणाला नागपूरला जायची आवश्यकता पडणार नाही, कोणाला तेलंगणाकडे हैदराबादकडे जाण्याची आवश्यकता पडणार नाही. सर्व प्रकारच्या रोगांच्या वर उपचार हा याच गडचिरोलीमध्ये आम्ही त्या ठिकाणी मिळवून देऊ. टर्शरी केअर ज्याला आपण म्हणतो ती सगळी गडचिरोलीत असेल. एकीकडे हे सरकारी व्यवस्था आहे, दुसरीकडे चॅरिटेबल दोन मोठे हॉस्पिटल आहेत, तिकडे रुबीचं हॉस्पिटल आपण तयार करतो. म्हणजे सगळ्या प्रकारची आरोग्य सेवा ही गडचिरोलीमध्ये आपण आणलेली आहे. आणि आरोग्य सेवा आणताना त्यामध्ये आपण एक गोष्ट अजून केली, महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत मागच्या काळामध्ये मी घोषणा केली होती पाच लाखापर्यंत उपचार आपण फुकट देतो. पण अनेक लोक मला भेटले आणि म्हणाले की साहेब उपचार तर तुम्ही देता, पण त्याच्यामध्ये तेराशे उपचार तेराशे रोगांवर तुम्ही उपचार देता, पण अनेक रोग असे आहेत की ज्याचा समावेशच तुमच्या महात्मा फुलेमध्ये नाही. तीन तीन चार चार पाच पाच लाख रुपये आम्हाला ऑपरेशनला लागतात, ते आम्ही द्यायचे कुठनं? मी एक मोठा सर्व्हे केला, देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यात कुठल्या रोगांना एनलिस्ट केलाय, केंद्र सरकारने काय केलंय, आपल्या राज्यात कुठले रोग जास्त आहेत, अनेक डॉक्टरांची चर्चा केली आणि निर्णय केला आता तेराशे नाही चोवीसशे रोगांवर मोफत उपचार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. एक पैसा तुम्हाला खर्च करावा लागणार नाही. हे जे मोठे मोठे आता रुबीसारखे हॉस्पिटल गडचिरोलीत होत आहेत, याच्यामध्येही तुम्ही गेलात, कुठलंही रेशन कार्ड तुमच्याकडे असो का नसो, तुम्हाला त्याही ठिकाणी मोफत इलाज मिळेल पाच लाखापर्यंत. आणि एवढंच नाही तर नऊ रोग असे आहेत की ज्या नऊ रोगांना पाच लाखापेक्षा जास्त उपचाराला पैसे लागतात, त्या नऊ रोगांमध्ये पस्तीस लाख रुपयापर्यंतचा खर्च राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण केला. आज गडचिरोली बदलत आहे. आज आपल्या गडचिरोलीला एक मोठं शहर म्हणून या ठिकाणी मान्यता मिळते. आमदार साहेबांनी सांगितलं खरं आहे, आता गडचिरोलीत ट्रॅफिक वाढलेला आहे, ट्रॅफिक सिग्नलची व्यवस्था करावी लागणार आहे, पण त्याच वेळी गडचिरोलीला एक आउटर रिंग रोड करण्याची आवश्यकता आहे. येत्या काळामध्ये आम्ही गडचिरोलीमध्ये आउटर रिंग रोड करू, जेणेकरून सातशे जास्त ट्रॅफिक आउटर रिंग रोडवर जाईल आणि त्यामुळे गडचिरोलीमध्ये आज जी काही वाहनांची आवजावक आहे ती योग्य पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की या गडचिरोलीला गेटवे ऑफ साऊथ इंडिया करायचं आहे. गेटवे ऑफ साऊथ इंडिया म्हणजे दक्षिण भारताचं प्रवेशद्वार हे गडचिरोलीला आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या गडचिरोलीमध्ये एक एअरपोर्ट देखील आम्ही करणार आहोत. त्याची सगळी तयारी झाली आहे. मी तुम्हाला सांगतो, पुढच्या तीन चार महिन्यामध्ये या एअरपोर्टच्या निर्मितीला देखील आम्ही सुरुवात करून टाकू, हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. पण हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचं आश्वासन द्यायचं आहे. अनेक प्रोजेक्ट आहेत, प्रोजेक्ट करता काही प्रमाणात आपल्याला जमिनी घ्याव्या लागतील. आम्ही जास्तीत जास्त सरकारी जमिनी शोधतोय, पण काही ठिकाणी अधिग्रहण करावं लागेल. पण माझा तुम्हाला शब्द आहे, आम्ही ज्यांचं अधिग्रहण करू त्यांना अतिशय उत्तम अशा प्रकारचा मोबदला देऊ आणि त्यांचं पूर्ण पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रोजेक्टला हात लावणार नाही, हे आश्वासन मी तुम्हाला या निमित्ताने देतो. त्यामुळे काही लोक हे गडचिरोली मागेच राहिलं पाहिजे म्हणून लोकांना भडकवतात, लोकांना खोटं सांगतात, पण आम्ही रोज तुमच्याकडे येणारे लोक आहोत. कुठल्या शेतकऱ्याचं कधीच नुकसान होऊ देणार नाही, कोणाला जमीन विहीन होऊ देणार नाही, हा आमचा संकल्प आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि त्यातनं जनसामान्यांचं जे जीवन आहे ते जीवन आपल्याला या ठिकाणी बदलायचं आहे. खरं म्हणजे आपल्या आशीर्वादाने एक वर्षापूर्वी एक अत्यंत चांगला विजय आम्हाला मिळाला. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये न भूतो अशा प्रकारचं आम्हाला विजय मिळाला. काही लोक म्हणाले आता यांना मोठा विजय मिळाला, आता हे भाजपवाले विजय मिळाल्याबरोबर लाडकी बहीण योजना बंद करतील. माझ्या लाडक्या बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही. लाडकी बहीण योजना सुरूच राहील. आणि आता लाडकी बहीण योजना करूनच आपल्याला थांबायचं नाही आहे. प्रणोतीताई, तुम्हाला माझी विनंती आहे, ही गडचिरोलीची जनता तुम्हाला निवडून देणार आहे. प्रणोतीताई असतील, लताताई असतील, रुपेश भाऊ असतील, आता केवळ लाडक्या बहिणीवर थांबायचं नाही आहे. आता आपल्याला लखपती दीदी तयार करायच्या आहेत. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. आम्ही पन्नास लाख लखपती दीदी महाराष्ट्रात तयार केल्या. पुढच्या वर्षीपर्यंत बंटी भाऊ एक कोटी होतील. पण माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे मला लखपती दीदी करायचं आहे. घर, परिवार, संसार, समाज सगळं माझ्या बहिणींच्या माध्यमातून या ठिकाणी आलोकित करायचं काम मला करायचं आहे. आणि म्हणून आमच्या या तीनही उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, आमच्या नगरसेवकांना निवडून द्या. कारण मोदीजींनी आणि आम्ही विकासाचा जो संकल्प केलाय हा संकल्प तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे आणि तो जर पोचवायचा असेल तर तुमचा आशीर्वाद गरजेचा आहे. तो जर पोचवायचा असेल तर भाजप आवश्यक आहे. या ठिकाणी इतर कोणाला तुम्ही आणलं आणि त्यांनी या ठिकाणी आलेले पैसे थांबवून दिले, योजना थांबवून दिल्या, तर नंतर आपल्याला पस्तावा करावा लागेल. आणि म्हणून येत्या दोन तारखेला तुम्हाला मी विनंती करतो, गडचिरोलीमध्ये ॲडव्होकेट प्रणोतीताई निंबोरकर, वडस्यामध्ये लताताई सुंदरकर, आरमोरीमध्ये रुपेश भाऊ पुणेकर या तीनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करा. दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता हा देवा भाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.